जय हनुमान ज्ञान गुणसागर जय कपीस लोक उजागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत रामा महावीर विक्रम बजरंगी कुमती निवार सुमति के संगी.
रामायणामध्ये भगवान राम आणि रावणाचं युद्ध सुरू होतं त्यावेळेस मेघनाथाबरोबर युद्ध सुरू असतानाच वज्रबाणामुळं लक्ष्मणाला मूर्छा येते.
बजरंग बलीचं हे रूप पाहण्यासाठी अनेक जण हजारो किलोमीटर जातात, परंतु साताऱ्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावरचं हे जरंडेश्वर आपल्यासाठी विलोभनीय असंच आहे.
लंकेतील सुशेन वैद्यराजांना आणलं जातं आणि त्यांनी शुद्धीवर आणायचं असेल लक्ष्मणाला तर हिमालयाच्या द्रोणागिरी पर्वतावरील संजीवनी औषध लागेल, ते देखील सूर्य उगवायच्या आत, असं सांगितलं. भगवान रामाच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते हनुमानरायाला मारुतीरायाला पाहवलं नाही आणि मारुतीराया थेट हिमालयाच्या द्रोणागिरी पर्वतावर पोहोचले. द्रोणागिरी पर्वतावर संजीवनी औषध शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथं संभ्रम निर्माण झाला की ह्यातली कोणती औषधी संजीवनी. मग भांबावलेल्या मारुतीरायानं चक्क द्रोणागिरी पर्वतच उचलला आणि तो थेट उचलून लंकेच्या ठिकाणी युद्धस्थळावर आणला. त्यातलाच एक तुकडा खाली पडला तो दंडकारण्यात, म्हणजे आजच्या महाराष्ट्रात, आणि तो तुकडा म्हणजे जरंडेश्वर असं सांगितलं जातं. सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यातल्या पाडळीचा हा जरंडेश्वर सर्वांना माहीत आहे. वैराग्याचं प्रतिरूप आणि देवांचा देव म्हणजे शंभू महादेव. भगवान शंकराचं प्रतिरूप पाहायचं असेल तर ते कुठेतरी डो उंच डोंगरामध्ये, दुर्गम भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अनेक डोंगर महादेवाच्या पिंडीने सजलेले असतात आणि जरंडेश्वर देखील असाच पिंडीने सजलेला आहे. पण इथं वैशिष्ट्य आहे ते मिशीवाल्या मारुतीरायाचं. इथल्या मा मारुतीला मिशा आहेत, जे तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाहीत. हा लाखो भाविकांना आकर्षित करणारा साताऱ्याचा जरंडेश्वर तालुक्यातला जरंडेश्वरचा हा कोरेगाव तालुक्यातला जो डोंगर आहे तो एवढा का आकर्षित करतो? तर राज्यातून आणि देशभरातूनही हजारो शंभू भक्त या जरंडेश्वराच्या दर्शनाला येतात आणि त्याचबरोबर हनुमान भक्त देखील. देशभर प्रसिद्ध असलेली ही मिशा असलेली हनुमंतरायाची मूर्ती पाहण्यासाठी इथं ही गर्दी होते. असं दुसरं एक सांगितलं जातं की या डोंगरावरती अनेक वनस्पती या संजीवनी स्वरूपातल्या आहेत, म्हणजेच त्या बहुतांश औषधी आहेत. ऐंशी प्रकारच्या या ठिकाणी वनौषधी पाहायला मिळतात. देशातलं हे जे उंच म ठिकाणावरचं मंदिर आहे ते महाराष्ट्रातल्या मंदिरांमध्ये सगळ्यात मोठं उंच मंदिर मानलं जातं. नऊशे पंचवीस मीटर उंचीचं हे मंदिर आहे, म्हणजे तब्बल जवळपास एक किलोमीटर उंचावरचं मंदिर. हजारो भक्त आणि अगदी वयोवृद्ध लोकसुद्धा, वयोवृद्ध भाविकसुद्धा अतीव ऊर्जा घेऊन या डोंगरावरती चढतात. म्हणजे खूप कमाल आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जरंडेश्वरच्या बाजूला गेलं की अजिंक्यतारा, सांबरवाडीचा डोंगर, यवतेश्वर, सुळपणीचा डोंगर, मेरोलींचा डोंगर आणि वैरागड, चंदनवंदन, शिवतरची शेंडी, कल्याणगड हे सगळे गड आपल्या डोळ्यांनी पाहायला मिळतात. बारामतीवरून एकशे एक किलोमीटर तर जरंडेश्वरला साताऱ्यावरून निघायचं म्हटलं तर जांब मार्गे पंधरा किलोमीटरचं अंतर. समुद्रसपाटीपासून तीन हजार फुटावरचं हे उंचीवरचं मंदिर सगळ्यांनाच आकर्षित करतं. शनिवारी इथं भरपूर मोठी गर्दी असते.
जरंडेश्वरमध्ये एकाच ठिकाणी आपल्याला हनुमंतराया आणि शंभू महादेवाचं दर्शन घ्यायला मिळतं. आणि म्हणूनच या पावसाळ्यात जर तुम्ही ट्रेकिंगची आणि त्याचबरोबर पर्यटनाबरोबर भक्तीची जर वाट चालायची असेल तर साताऱ्याच्या कोरेगाव तालुक्यातील पाडळीच्या या जरंडेश्वरला नक्की भेट द्या. हा जरंडेश्वर तुम्हाला खुणावत तर राहील, परंतु इथं तुम्हाला जी संजीवनी औषधी किंवा इतर बहुतांश औषधी वनस्पती तुम्हाला मिळतील, पाहायला मिळतील, त्या अवर्णनीय आहेत. या डोंगरावरती एक वेगळ्या प्रकारचा वास, सुवास, सुगंध आपल्याला अनुभवायला मिळतो. त्यामुळं एकदा जरंडेश्वरच्या या मिशीवाल्या मारुतीच्या दर्शनाला जात असाल तर नक्की जा. तुमचं एक दिवसाचा ट्रेकही होतो आणि त्याचबरोबर एक धार्मिक पर्यटन देखील.